पुसेसावळी येथे विटा शहरातील प्रसिद्ध गणरायांचे जोरदार स्वागत. सांगली जिल्ह्यातील विटा येथील गणराय हा विटा शहरामधील एक प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळ आहे. विट्याचा राजा हे नाव नवसाला पावणारा प्रसिद्ध म्हणून ओळखले जाते. गणेशोत्सव खूप प्रसिद्ध आहे. याच्या विटाचा गजाननाची भव्य दिव्य अशी मूर्ती मुंबई ते विटा महाबळेश्वर या राज्य महामार्गावर पुसेसावळी येथून जात असताना अनेक विविध शहरातील गणेशोत्सव मंडळांनी या मूर्तीचं दर्शन घेऊन स्वागत केले. तसेच विटाच्या गणराजाची मूर्ती पुसेसावळीहून विटा शहराकडे जात असताना पुसेसावळी शहरातील श्रीराम जागृत गणेशोत्सव मंडळाने या मूर्तीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते रोहित पवार, विजय पिसे, सोहम कोकणी, सुजित भंडारे, दीपक राऊत, महेश देशमाने, विपुल पिसे, नवनाथ पिसे, संतोष कांबळे, अण्णा, निखिल भंडारे, प्रवीण कारंडे, समस्त ग्रामस्थ, पुसेसावळी गणेशभक्त उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी आदिकराव सावंत.